भाजपा प्रदेश कार्यालयाच्या वतीनं अयोध्येतील प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी सात फेब्रुवारी रोजी विशेष ट्रेन सोडण्यात येणार आहे. यापूर्वी एकतीस जानेवारी रोजीचा अयोध्या दौरा कमी तापमानामुळे तात्पुरता स्थगित करण्यात आला होता. आता सात फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजता ठाण्यातून अयोध्या धामकडे ट्रेन रवाना होणार असून ती नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. परतीचा प्रवास दहा फेब्रुवारी रोजी याच दिवशी अयोध्या धामवरून ट्रेन सुटेल आणि बारा फेब्रुवारी रोजी ती ठाण्यात पोहोचेल. अयोध्या ठिकाणी राहण्याची आणि खाण्यापिण्याची सोय केली जाईल. या ट्रेननं अयोध्येला जाण्याची इच्छा असलेल्या व्यक्तींनी आपली नावं, आधार कार्डची झेरॉक्स आणि मोबाईल क्रमांक आमदार संजय केळकर यांच्या संपर्क कार्यालयात जमा करावं अथवा शून्य दोन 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 पाच तीन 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 आठ पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा किंवा ठाणे विधानसभा निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट सु सुभाष काळे यांच्याशी नऊ आठ दोन एक एक दोन एक शून्य नऊ तीन या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आले. भिवंडीतील बारा वर्षीय मुलगा क्रिकेट खेळायला गेला आणि हात गमावून बसल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आयुष शर्मा असे या मुलाचं नाव असून तो नयावस्ती ग्लोरी इंग्लिश हायस्कूलमध्ये इयत्ता चौथीत शिकतोय. आयुष हा रविवारी चो चोवीस डिसेंबर रोजी क्रिकेट खेळताना पडला आणि त्याच्या उजव्या हाताला फ्रॅक्चर होऊन गंभीर दुखापत झाली. त्याचे वडील राकेश शर्मा यांनी तात्काळ त्याला रुग्णालयात उपचारासाठी नेलं असता तेथील डॉक्टरांनी त्याला कळवा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. छत्रपती शिवाजी रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याच्या हाताची जखम स्वच्छ न करता आणि धनुर्वाताचं इंजेक्शन न देता त्याच्या हाताला थेट प्लास्टर लावलं आणि शनिवारी पुन्हा येण्यास सांगितलं. परंतु शनिवारी येण्यापूर्वीच आयुषच्या हाताची बोटं काळी निळी पडली. भीतीपोटी राकेश यांनी पुन्हा कळवा रुग्णालयातच धाव घेतली असता डॉक्टरांनी त्यांना उशीर झाल्याचं सांगत पुढील उपचारासाठी सायन रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी सांगितलं. दरम्यान सायन रुग्णालयातील डॉक्टरांनी आयुषच्या हाताला धनुर्वात झाल्यामुळे हात खांद्यापासून बाजूला केला. कळवा रुग्णालयातील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे आपल्या मुलाला हात गमवावा लागल्याचा आरोप आयुषचे वडील राकेश शर्मा यांनी केलाय. या प्रकरणी राकेश शर्मा यांनी मनसे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या मदतीनं आयुक्तांकडे धाव घेत न्याय मिळवण्याची मागणी केली आहे. याबाबत ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी जे जे रुग्णालयामार्फत चौकशीचे आदेश दिले असून आठवडाभरात पुन्हा याबाबत बैठक घेण्याचं आश्वासन दिले.
जर कळवा रुग्णालयानं मुलाच्या भविष्याचा विचार न करून नुकसान भरपाई दिली तर पुढे जाऊन मनसे स्टाईलनं आंदोलन छेडण्याचा इशारा रवींद्र मोरे यांनी दिलाय.
सकाळी मनसे ऑफिसमध्ये अकरा वाजता हे राकेश शर्मा आले. यांनी मला त्या मुलाचे फोटो दाखवले की माझा मुलगा एकोणतीस चोवीस तारीखला असं असं झालं. आणखीन या हलगर्जी या डॉक्टरांच्या कळवा हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे माझ्या मुलाचा हात गमावला. तर आम्ही लगेच तिकडे चौकशी केली तर बोललो तिथे काय आता काय आपल्याला न्याय मिळणार नाही, म्हणून आम्ही सन्माननीय आयुक्त साहेबांची आता भेट घेतली, बांगर साहेबांनी. त्यांच्याजवळ मी आता बोललो की बोललो नुसतं कारवाई नाही, ह्यांना अशी शिक्षा घडवा ना. एक आठ बारा वर्षाचा मुलगा एक छोटी जखम ह्यांनी नाही केल्या, जखम न बघितल्या नामुळे त्या पोराचा हात गमावा लागला. एवढ्या लहान मुलांनी करायचं काय? तर त्याचा जरा ॲक्शन तुम्ही घ्याच, पण त्याच्या अपरोक्ष जे अधिकारी वर्ग आहेत तिथे त्या कळवा हॉस्पिटलमध्ये त्यांच्याकडे बघा हे काय चाललं नक्की हॉस्पिटलमध्ये. आणि ह्या मुलाचा शिक्षणाचा पुढचा खर्च वगैरे हा नगरपालिकेने करावा, त्याचं पुढचं आयुष्य काहीतरी नगरपालिकेने करायला पाहिजे ना. एवढं लहान पोर जाणार का, कुठे जाणार ते, त्याचं आयुष्य तर खराब झालं आहे. तर बांगर साहेबांनी आता जे जे हॉस्पिटलच्या माध्यमातून इन्व्हेस्टिगेशन लावली आहे. ते मला बोलले की आठवड्यानंतर त्यांच्या पुन्हा मिटिंग होणार आहे, त्याला बघू या मुलाच्या बाबतीत काय ते करतात ते.
एक आठवड्याभरात जर निर्णय नाही देऊ शकले तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल आता मनसेचं काय असतं ते कळतं. त्यात आता कोण डॉक्टर आहे त्याचं आता आम्हाला नाव वगैरे पण माहीत नाही आहे. आम्ही आमच्या परीने पण बघणार कोण डॉक्टर आहे तो.
आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील ए के जोशी शाळेतील विद्यार्थ्यांशी परीक्षा पे चर्चा करून मी होणार टॉपर या विषयावर संवाद साधला. यावेळी आमदार केळकर यांनी सामाजिक बांधिलकी, संस्कार, काय करावं काय करू नये, मोबाईलचा वापर किती आणि कशासाठी करावा आदी विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. मागील वर्षीही आमदार केळकर यांनी ठाण्यातील पंधरा शाळेतील जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांशी संवाद साधला होता आणि मी होणार टॉपरच्या उपक्रमाअंतर्गत अनेक टॉप केलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचा सत्कारही केला होता. यावेळी संतोष साळुंखे आणि पंढरीनाथ पवार आदीही उपस्थित होते. केवळ शिवीगाळ केल्याच्या रागातून तानाजी विठ्ठल शिंदे, राहणार जिजामाता नगर, वागळे इस्टेट या अठ्ठावीस वर्षीय मित्राची हत्या करणाऱ्या त्रिकुटापैकी एका सोळा वर्षीय हल्लेखोराला ताब्यात घेण्याची माहिती वागळे इस्टेट पोलिसांनी दिली आहे. यातील अन्य दोन हल्लेखोरांचा शोध घेण्यात येत असल्याचंही पोलिसांनी सांगितलंय.
तानाजी हा वागळे इस्टेट रोड क्रमांक तेवीस परिसरात वास्तव्याला होता. अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास पाचपाखाडी येथे जाऊन येतो असं भाऊ ज्ञानेश्वर शिंदे यांना सांगून तो घराबाहेर पडला. यानंतर एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास वागळे इस्टेट रामचंद्रनगर प्रतीक सोसायटीच्या पाठीमागील रस्त्यावर डोक्यावर मारहाणीच्या खुणा आणि रक्तबंबाळ अवस्थेत त्याचा मृतदेह आढळला. त्याच्या डोक्यावर प्रहार करून त्याच्या हत्या केल्याचं पोलिसांच्या तपासात आढळलं. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण माने यांच्या पथकानं खबऱ्यांच्या मदतीनं तसंच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे हल्लेखोरांपैकी एका सोळा वर्षीय मुलाला ताब्यात घेतले. तेव्हा तानाजी यानं दारूच्या नशेत शिवीगाळ केल्यानं वचपा काढण्यासाठी त्याच्या डोक्यावर एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी पहाटे पाच साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास लाकडी दांडक्यानं अन्य दोन साथीदारांच्या मदतीनं प्रहार केल्याची कबुली या मुलानं दिली आहे. यात तो गंभीर जखमी झाल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. हल्ला करणाऱ्या अन्य दोन साथीदारांचाही शोध घेण्यात येत असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील सर्व कोचिंग क्लासेस संचालक यांना माहीत असेलच की गेल्या आठ ते दहा दिवसांपासून सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, वृत्तपत्र आणि सोशल मीडिया यांच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या शैक्षणिक विभागानं सर्व कोचिंग क्लासेस यांच्यावर बंधन आणण्याकरिता काही मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. यामध्ये काही सूचना अशा आहेत की त्या सूचनांचं पालन करण्याचं ठरवल्यास शंभर टक्के कोचिंग क्लासेस हे कायमस्वरूपी बंद होऊन हे सर्व शिक्षक बेरोजगार होतील आणि त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न निर्माण होईल. याला जबाबदार कोण असा प्रश्न कोचिंग क्लासेस संघटनेच्या वतीनं विचारण्यात आलाय. या मार्गदर्शक तत्वांमुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. या प्रश्नांना सामोरं कसं जायचं, आपला व्यवसाय कसा वाचवायचा यावर बोलण्याकरिता महाराष्ट्र राज्यातील दोनशे प्रतिनिधी या बैठकीसाठी उपस्थित होते. सर्व कोचिंग क्लासेस संचालक यांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. तसंच केंद्र शासनानं घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचा विरोध करण्यात आला. क्लासेस संघटनेच्या बैठकीमध्ये दोन हजार अठरामध्ये राज्य शासनाने तयार केलेल्या मसुद्याप्रमाणे आणि तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तायडे यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे राज्य शासनाच्या वतीनं सर्व संघटनांनी मिळून त्यामध्ये संघटनांचे प्रतिनिधी, शासनाचे प्रतिनिधी आणि शिक्षण तज्ज्ञ यांचा समावेश करून एक समिती गठीत करण्याचं आश्वासन दिलं गेलं होतं.
परंतु अद्यापही समितीचं गठन झालं नाही. त्यामुळे या बैठकीत संघटनेच्या वतीनं राज्य शासनाला आपण लवकरात लवकर ही कमिटी गठीत करून त्यामध्ये संघटनेच्या प्रतिनिधींना प्रतिनिधित्व देऊन एक नवीन कायदा सगळ्यांच्या विचारविनिमयानं तयार करावा आणि तो लागू करण्यात यावा अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात येणार आहे. येत्या दहा दिवसात शासनाच्या वतीनं कोणतीही समिती गठीत करण्यात आली नाही किंवा दिलेल्या निवेदनाचा विचार केला गेला नाही तर कोचिंग क्लासेस संघटनेच्या वतीनं आज झालेल्या बैठकीत एकमुखानं ठराव झालाय की राज्य शासनानं याबाबत कोणतीही योग्य ती दखल न घेतल्यास दहा दिवसानंतर संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात येणार आहे. त्यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीला शासन स्वतः जबाबदार असेल. या बैठकीत केंद्र शासनानं घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांच्या विरोधात आमरण उपोषण करण्याची भूमिका ठरवण्यात आली आहे. या बैठकीसाठी अध्यक्ष सतीश देशमुख, उपाध्यक्ष प्रकाश पाटील, माजी उपाध्यक्ष आनंद भोसले तसंच राज्य कार्यकारिणी यापैकी रवींद्र प्रजापती, विनायक चव्हाण, बबन चव्हाण, भरत जगताप, सागर चिंचकर, अनवर सय्यद, आरिफ शेख, भूषण सर, सागर चिंचकर, गणेश काटे, मिलिंद मोरे तसंच इतर मान्यवरही उपस्थित होते.
बैठक झालेली आहे. संपूर्ण बैठकीमध्ये महाराष्ट्रातून संपूर्ण पदाधिकारी आले. काय निर्णय झालेला आहे?
आज महाराष्ट्रातून आलेल्या पदाधिकाऱ्यांसमोर आज जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये एकमताने असं ठरलेलं आहे की त्या सात दिवसामध्ये राज्य शासनाकडे पत्रव्यवहार करायचा. राज्य शासनाकडे पत्रव्यवहार केल्यानंतर राज्य शासनाकडून कुठलीही दाद नाही आली, आम्ही त्यांना मागणी करणार आहोत की आपण लवकरात लवकर या सात दिवसात आपण राज्य शासनाच्या वतीने एक कमिटी त्यांनी जाहीर करावी. त्या कमिटीमध्ये कोचिंग क्लासेसचे सभासद असले पाहिजेत, शासनाचे सभासद असले पाहिजेत. आणि जसं आम्ही दोन हजार अठरापासून मागणी करतो आहे की सर्व ह्या लोकांची मिळून एक कमिटी स्थापन होऊन चर्चेतून मसुदा तयार व्हावा आणि चर्चेतून नियम तयार व्हावेत आणि जे नियम हे सर्वसामान्य कोचिंग क्लासेस हे जगतील, वाचतील, त्यांच्या कुटुंबाचा हा उदरनिर्वाह जो आहे तो व्यवस्थित होईल, अशी आमची त्यांच्याकडे मागणी असणार आहे.
जरा थोडं
येत्या सात दिवसात ही मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही शासनाला त्यानंतर आमरण उपोषणाचा इशारा देत आहोत.
हे संपूर्ण जे मसुदा आहे यामध्ये विद्यार्थ्यांना घ्यायचं नाही सोळा वर्षाच्या का खालच्या या या संदर्भात आहे. पालकांना कशा प्रकारे यामध्ये सामील करून घेतलं?
नाही नाही हा एकच मुद्दा नाही आहे, त्यामध्ये फीचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये अनेक असे विषय आहेत की जे पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने घातक आहेत. जर सोळा वर्षाच्या विद्यार्थ्याला जर कोचिंग द्यायचीच नाही, त्याला शिकवायचंच नाही, मग त्याला शाळेत पण नाही पाठवायचं का? हा मोठा प्रश्न आमच्यापुढे निर्माण झालेला आहे. शेवटी आम्ही शिक्षण देण्याचं पवित्र कामच शाळा प्र करत आहोत ना, मग त्याला कोचिंग न देणे हा अन्यायकारक निर्णय आहे. हा विद्यार्थ्यांच्या पालकाच्या दृष्टीने अन्यायकारक आहे. आमच्याकडे आत आत्तापर्यंत साडेसहा ते पाच हजार हे पालक आलेले आहेत क्लासमध्ये आम्हाला भेटायला. आमच्याकडे त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे की सर, ही गोष्ट आम्हाला देखील मान्य नाही आणि आम्ही तुमच्या लढ्यामध्ये पूर्णपणे सहभागी आहोत. पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, जेव्हा जेव्हा संघटनेला पालकांची विद्यार्थ्यांची गरज लागेल तेव्हा तेव्हा ते आमच्यासोबत आहेत आणि ते आमच्या नकळत देखील रस्त्यावरती उतरणार आहेत आणि आम्हाला पाठिंबा देणार आहेत. आमच्या पालक संघटनेचे देखील आमचं बोलणं झालेलं आहे.